आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध विषयांवर राजकीय वर्तुळात चर्चा होताना दिसत आहेत. महायुतीत सर्व काही आलबेल नसल्याचा दावा विरोधकांकडून अनेकदा केला जातोय. यातच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या योजना आता बंद होत असल्याचा मोठा दावा ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी केला. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. योजना बंद करणारे हे चालू सरकार आहे. निवडणुकांपुरत्या त्या सगळ्या योजनांचा भक्कमपणा जनतेपुढे निश्चित मांडू. सामान्यांना करभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून देवेंद्र फडणवीस सरकारने आपल्या सहकाऱ्यांच्या निर्णयावर फुल्या मारल्या आहेत. आमच्यातून गेलेले गटप्रमुख मात्र यावर शब्द न बोलता महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनची री ओढताना आपल्याला दिसतील. शिंदेच्या या योजना बंद असे सांगत अंबादास दानवे यांनी योजनांची यादीच दिली. पत्रकारांशी बोलताना देवेंद्र फडणवीस यांना योजना बंद होण्याच्या दाव्याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. यावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल एक चांगलं ट्विट करण्याची इच्छा झाली, हे महत्त्वाचं आहे. पण त्यांच्यासहित मी सर्वांना सांगतो की कोणत्याही योजना बंद करण्याचा आमचा विचार नाही. सगळ्या योजना आम्ही चालवणार आहोत, कोणतीच योजना बंद करणार नाही. एखाद्या दुसऱ्या योजनेत काही काळाकरिता काही बदल होऊ शकतात, कारण या संकटामुळे आमच्यावर मोठा भार पडलेला आहे. पण सध्याच्या घडीला कोणत्याही योजनेत आम्ही बदलही केलेला नाही. त्यामुळे मला असे वाटत नाही की कोणती योजना बंद होईल. आमच्या महत्त्वाकांक्षी ज्या योजना आहेत, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी वीज माफी योजना असेल, यातील कोणतीच योजना बंद होणार नाही असे त्यांनी स्पष्ट केलं.
चला, अंबादासजींना किमान शिंदे साहेबांबद्दल एक चांगलं ट्विट करण्याची इच्छा झाली, हे देखील महत्वाचं आहे. पण त्यांच्यासहित मी सर्वांना सांगतो, कुठल्याही योजना बंद करण्याचा आमचा विचार नाही. सगळ्या योजना आम्ही चालवणार आहे, कुठलीच योजना आम्ही बंद करणार नाही. एखाद दुसरी योजना ही काही काळाकरता डेफर होऊ शकते, कारण आता जी काही आमच्यावर या संकटामुळे एक मोठा भार पडलेला आहे, पण आता तरी कुठलीच योजना डेफर पण आम्ही केलेली नाही. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की कुठली योजना बंद होईल. आणि ज्या आमच्या फ्लॅगशिप योजना आहेत, लाडकी बहिणीची योजना असेल, शेतकऱ्यांना वीज माफीची योजना असेल, यातली कुठलीच योजना आमची बंद होणार नाही.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.